जीवन आधार सामाजिक संस्था व अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या संयुक्त विद्यमाने प्रेमाचा व आनंदाचा गोडवा जीवन योद्धा तरुणाईच्या चरणी समर्पित करून पंच्याहत्तरव्या सौभाग्यवतीचा हळदी कुंकू कार्यक्रम व उत्कृष्ट अधिकारी सन्मान सोहळा गोकुलधाम कॉलनी येथे आयोजित करण्यात आला. यात सामाजिक प्रवाहात सौभाग्यवतीप्रमाणे विधवांनाही मानाचे स्थान मिळावे म्हणून समाजातील विविध घटकांच्या तेरा विधवांना आमंत्रित करून त्यांना भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. ग्रामीण भागातील असलेल्या महिला वर्गातील गोरगरीब शेतकरी परिवारामधील महिला त्यांच्या चेहऱ्यावर दिवसभर कामाचा व्याप असतो. त्यामध्ये प्रत्येक परिवारमधील महिला ही आपल्या परिवारमधील कामामध्ये व्यस्त राहून आपला व आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करत असते. या सर्व कामाला बाजूला सावरून प्रत्येकाने आनंदी जीवन व समृद्ध जीवन जगायला पाहिजे हा उद्देश ठेवून प्रत्येक चेहऱ्यावर आनंदमय वातावरण राहावे याकरिता प्रत्येक महिलाचा सन्मान झाला पाहिजे. यात विधवांनाही समाजाच्या प्रवाहात मानाचे स्थान असावे याकरिता संक्रांतीच्या पर्वावर जीवनयोद्धा स्त्री सन्मान व हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. मकर संक्रांत हा नवीन वर्षातील पहिला सण आहे. त्यामध्ये तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला असे प्रत्येक ठिकाणी वर्षानुवर्षे म्हटले जाते. त्याप्रमाणे हा सन्मान नारी शक्तीचा असलेल्या महिलांचा सण आहे. तो प्रत्येक ठिकाणी झाला पाहिजे याकरिता आई तुळजाभवानी यांची प्रतिकृती तयार करून देखाव्याचे स्वरूप देण्यात आले. या सुरेख देखाव्या पाहण्याकरिता महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली. या कार्यक्रमाला चांदूर बाजारच्या तहसीलदार गीतांजली गरड, महिला दक्षता समितीच्या अध्यक्ष सुवर्णाताई सवळे, वनिताताई गिटुकले, सुरेखाताई जवंजाळ आदी अधिकारी महिला उपस्थित होत्या. या सर्वांचा जीवन आधार व अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन रक्षा गोरले, प्रतिभा सोनारे, साक्षी सोनारे, समीक्षा किटुकले यांनी केले होते. AS news महाराष्ट्रकरिता चांदूरबाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.